रेशमे, अगं हे कसलं पोत वडी ती?
आ? पोत नाही ते, हाय काहीतरी सारखा.
हा, आणि काय भानगड आहे? आज नाही सकाळीच उठली तू.
मग काय उठाव नाही का? एका दिवशी उठावं लागत, आवरावं लागत टापक्यानी.
सांग की मला काय आहे ते.
दम निघा नाही का हो तुम्हाला? बापरे, कैची आणा, कैची, जा लवकर कैची आणा. हा.
अगं बाई रेशमे, काय इटुळ इटुळ आहे मग?
हा? येटूळ नाही. आता बघा ना काय आहे ते. नवऱ्याने उगाच मला सांगितलं नाही हे घ्यायला. अयो, अयो, आत्या दोन जीवाची मी मावर सोडून द्या.
अगं थोबाड तोंडाचे दम धीर नाही का? दगडावणी आहे ते.
दगडावर नाही, ते वरून तसं त्याला पॅक पॅक केलं ना म्हणून ते दगडावर वाटतंय. वडा आत्या, वडा दणकून नाश्ता करायचा अजून.
थांब की रेशमे.
वडा.
अगं ते कुरड्या पापड्याला होईन कपडा.
कुरडाई पापडाचं कुठून आलं मधीच? अहो जर नाही आवडली तर परत द्यावं लागेल ना. 100 दिवसाचा रिस्क फ्री ट्रायल असतं. म्हणजे जर आपल्याला नाही आवडली ना 100 दिवसाच्या आतमध्ये आपण असं ज्यांना पॅक व्यवस्थित गुंडाळून देऊ शकतो ना. त्याच्यामुळं पान कापड हळूहळू व्यवस्थित काढा.
रेशमे, ही तुला भावड्याने दिली काय आणून?
हा हा
काय लय ते बी बावळट. हा, काही म्हणलं की नुसतं बायकोचा बैल झालाय.
हा का?
काही म्हणलं की आण, काही म्हणलं की आण. उद्या म्हणे येवायलाच दी मला घेऊन.
आता सकाळ सकाळ तरी अशा आरडू नका. बरं झालं ते घरी नाही येत, तर काय म्हणले असते होय.
त्याचं तोंड फोडलं असतं. काय म्हणतोय ते मला? हा, हे तर रुपया रुपया जमा करते मी.
आता तसं नसतं, काही काळजीपोटी घेतला असेल ना. इथं आता मी दोन जीवाची आहे म्हणल्यावरती काहीतरी असेल ना, तुम्ही खुश होता. तुम्ही एकदा खोला तर.
अगं मी पोत्यावर झोपत होते, एवढं पोट आलत तवा.
आधीच काढा, जुनाच काढा. पोत्यावर झोप. मी काय करते, दोन पोते शिविते आणि पोत्यावर झोपते आता. मी तर पोत्यात घुसते.
काय काय झालं की दोन जीवाची मी देऊन. अगं आता काही हेलिकॉप्टर आणायचंय का? धर काढ.
आत्या एक, दोन.
थांब. हा.
अयो. अरे बापरे.
चला ना बाहेर.
आत्या बघितलं का कसली भारी आहे.
बसू का?
एक काम करा, तुम्हाला एक जादू दाखवते. पाण्याचा ग्लास घेऊन या, आणा लवकर.
धर.
इकडे या, इथे उभा राहा.
अगं सांडत त्याच्यावर.
सांडत नाही, इकडे या.
हम्म.
या बघा, आता जोरात बसा गादीवर बसा.
अगं रेशमी बोल बाई.
नाही बोलला होत, बसा जोरात.
बसू का?
हा बसा.
अगं बाया,
हल्लं का ते? अय एवढी म्हैस पाण्यात पडली तसं तुम्ही पाडल्या, ते हल्लं तरी का?
थोबाड तोंडे, मला म्हैस म्हणती काय?
तुम्हाला नाही, ते उदाहरण दिलं मी.
हा, खरंच पाणी नाही पाणी.
पण हल्लं का ग्लास? छटाक भर सुद्धा नाही हल्ला. अजून एकदा उडी मारा, मारा.
अशीच मारू का?
हा.
बघितलं का कसं आहे?
हा गं रेशमी, लय भारी.
याला म्हणतात मोशन आयसोलेशन टेक्नॉलॉजी. म्हणजे कसं, तिकडे जर तुम्ही झोपलेला असताना इकडे मी उड्या मारल्या, उठले, पडले, झोपले तरी सुद्धा तुम्ही एवढ्या सुद्धा हलणार नाही.
हा
म्हणजे तुम्हाला डिस्टर्बच नाही जरा बी, कळलं का?
हा बाई रेशमी.
मग एकच नंबर आहे, लयच भारी गादी आत्या. मी तर आता काय उठतच नसते बघा,
हा आता भोंगाच करावं लागल कानात. गाडी आली उपाशी मारा नाही तापाशी मारा.
पण झोप महत्वाची.
हा
आणि आता सगळ्यात महत्वाचं नाही, ह्याच्यावर ना लई कम्फर्टेबल झोप येते, त्याच्यामुळे ना ही मॅट्रेस लय भारी, एकदम लयच भारी. यांनी ना माझ्यासाठी मॅट्रेस ऑर्डर करून ना लय भारी काम केलंय.
रेशमे, महिनाभर मी झोपन याच्यावर.
का?
हा का म्हणती?
हा म्हणलं,
हा रेशमे, पण लय सॉफ्ट आहे ग हे.
कारण आत्या ह्या मॅट्रेस मध्ये ना 100% नॅचरल लेटेक्स आहे, म्हणून एवढी सॉफ्ट आहे. भारी आहे की नाही?
रेशमे पडते बाई जराशी.
हा हा पडा. <laughs> बघितलं का, आत्याला तर फ्लो मॅट्रेस खूप आवडली आहे. जर तुम्हाला अशी मॅट्रेस जर घ्यायची असेल तर तुम्ही पण घेऊ शकता www.flowmattress.com वरून. आणि हा डिस्क्रिप्शन मध्ये लिंक आहे, तिथून पण तुम्ही डायरेक्ट परचेस करू शकता. मी पण झोपते आता.
बघितलं का रेशमी, सकाळीच आंघोळ केली, हा तुळशीला पाणी घातलं, दिवा लावला, किती प्रसन्न वाटतं बरं.
काय? हा आत्या, लय भारी वाटते आज लवकर उठून, खरंच छान वाटतं.
हा हा मग त्यासाठी मी तकतक करीत असते, रेशमे लवकर उठत जा. हा
घेऊ आई?
हा घे ना रेशमे.
आ
आज आई म्हणली माझ्या काळजाचा धडच तुटला बाय.
आत्या, ते मी आजीला म्हणत असते ना म्हणून निघलं.
हा
पण तुम्हाला आत्याच भारी वाटतं आहे की नाही?
हा
देवपूजाला किती छान फुलं आहेत है ना?
हा वर बघ.
कुठं
हा द्या ना.
आत्या? आता राहू द्या ना सध्या लय.
वाटी सगळीच घ्या. हा हो सर.
हा दे डोक्यावर.
बघितलं का
हा
नको बाया खाली.
बाई, आता घेऊन जाता का ते?
हा चाळण.
बघितलं का?
हा भांडे घ्या ग बाई.
मै सासू आहे लई लई डेंजर.
हा चाळण, हा पूर्णाची चाळण ती.
आत्या आपण कशाला चाललोय? नाही आपण चाललोय कुठं? देवपूजाला फुलं घ्यायला चाललोय ना.
रेशमे थांब ना, बाई येतात का काय बघत येत.
बरोबर बघा
नाही यायच्या, माझा आवाज ओळखत आहेत बाया.
अव घ्यायचं का टप?
येत नाही भांडे म्हणा, येत
भांडे घ्यायचे का भांडे? केस असले तर आणा, हाय नाही तेवढे.
आत्या काय खरंय, गप्पा ना, लोक काय म्हणते?
हा चाळण ते. अग बाई याय ना झोपली काय बाई?
कोण नाही यायचं तुमच्या आवाजाने, चला
भांडे घ्यायचे का भांडे?
आत्या बस आलं.
घ्या ग भांडे.
काय करू बाई, काय खरं नाही झालं की काय कर
गुपकी रेशमे, भांडे घ्यायचे का भांडे? अगं बाई, अगं गुतलं का रेशमे?
असं अहो पडतात, फांती लागली.
वर खाली
या खाली वाका विका लई बघितला का? चालूच करायचं जस काय आम्हाला आता उद्याच.
करा.
चाळण घ्या पूर्णाची. आता पाट्यावर वाटायचं राहिलंय.
आत्या फुलं आणायला जायचं. ठेवा की त्यांना उशीर झालाय, एवढं लांबून आल्या त्या.
रेशमे गपके.
द्या त्यांच्या
गप बाय, मला बरं वाटतंय. येते मी तुमच्या संग.
चला चला चला.
अर्ध अर्ध द्या मला, काय भेटन ती.
हा देईन. बर बर देईन.
1000 भेटले तर 500 द्या, 500 तुम्ही घ्या.
लगेच.
1000 रुपये भेटल्या लगेच होईल गंमत.
वज घेते की मी, तड तड चलते.
बर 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 जा.
वज घ्यायला तुम्ही ना आरडायला या असं आहे.
हा हा.
हा हा चला ना. एक आपण काय करू, पिकर घेऊ.
बरोबर आहे, जा त्या.
हा त्याच्यात आवाजामध्ये चलन सगळं.
हा ते नाही म्हणतात 10 रुपये काय हरिक माल 10 रुपये, आपण 20 रुपयाला लावू.
हा हा. हा
आत्या चला द्या त्यांच्याकडे, उशीर झालाय
जमत बरदर.
बरोबर आहे.
त्यांना.
खाली ठेवा.
अग बाया,
खाली ठेवा, बाया गोळा करायच्यात मला. खाली ठेवा.
इथं गोळा करणार आहे.
सगळ्या येतात बघ आता इथे.
हा
बरोबर येतात.
चांगलंय चांगलंय.
चल रेशमी. रेशमी बघ कशी दिसते.
छान वाटतंय छोटस. त्याचा वास लय मस्त.
हे पण टाकीत असतात. हे बघ, ह्याचा वास बघ ना, हे चहा टाकीत येत.
ते ह्याला हा चहा टाक, मला लय आवडतो याचा चहा.
हे वास बघ. हा. हाय का?
कोरा चहामध्ये टाकायचं लय छान लागतं.
हो.
थोडं घ्या ना आता, मी चहा करते ना आता, मला सर्दी झाली ना तर थोडं बरं होईल.
हा हा हा.
ह्याला हे म्हणते तर गवती चहा, लय चहा भारी लागतोय नी.
गवती चहा. हो हा.
पण कोरा चहा प्यायला पाहिजे,
कोराच करायचा, दुधाचा नाहीत करायचा.
दुधाचा नाही प्यायचं.
हा धर, हे बघ.
घ्यायचं थोडं असं, हा तोडून ठेव.
बस का?
हा त्याची अशी गाठण बांधा आता.
होय रेशमी, हे की सदाफुलीचे फुलं ना, हे शुगरला चालत.
घ्या थोडस. हा
शुगरला लय भारी औषध ये.
हा ना,
हा सदाफुलीच पण पांढरी पाहिजे.
पांढरी का?
पांढरी हा सदाफुली. हे तर कढीपत्ता कच्चा खावा.
कच्चा कशाला कढीपत्ता?
कच्चा खाल्ला तर अगं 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 किती चांगलं. याला केसाला आणि त्याला आणि गळत नाहीत केस.
हा केसांसाठी कढीपत्ता चांगला असतोय.
मग आपण त्या डाळीत टाकीतो तर आमच्या आई काय करायची, कापून ही टाकायची.
आता भाज्यात आत्या कढीपत्ता का टाकतात तडक्याला? ऍसिडिटी नाही व्हायला पाहिजे, मसाले असतात ना, मग तो उलट कढीपत्ता कच्चा चावून खायचा भाजीतला, पण आपण काढून नाही ठेवायचं, टाकायचं नाही उलट.
हा अगं बाई, भाजीतला टाकून देते डाळीतला.
आता पोहेमध्ये पण आपण टाकतो, ऍसिडिटी नाही व्हावा म्हणून असते ते.
हा मी खात असते कसा कसा. हे काय
मी खाते. मेन म्हणजे आता हे बघा, हे फुलं
अगं बाई बघ
कसं छान सडा पडलाय सगळ्या फुलांचा.
रेशमे, मला तर लहानपणचं आठवलं.
काय
अगं एवढे तर नव्हते, आता किती पडतेत. मी अशी ते शाळेत चालले की कराट्यामध्ये अशी पोलक्यामध्ये अशी जमा करायची.
स्कर्ट घालायचे तुम्ही आता?
मग शाळेत करत ना ते वरचा जम्पर होता.
<laughs> कशा दिसत असतात तुम्ही स्कर्ट आणि ते काय मेडी स्कर्ट नाही काय म्हणायचे आधी, मिडी स्कर्ट, मिडी स्कर्ट काहीतरी असंच होतं.
काय भूतावानी दिसत होते का? हा मिड स्कर्ट म्हणायचं. हा आम्ही म्हणायचं कर्ट जम्पर.
मिडी स्कर्ट, पण मिडी स्कर्ट म्हणायचे बाई.
हा
आता वरून काही तोडू देवांसाठी आणि बाकीचं ना गजरा करायसाठी हे खालचे वाले घेऊ.
कुठं
ह्याला काय म्हणतात त्या, कोणते फुलं?
पारिजातीचे. काय ग पारिजातच ना.
हा पारिजातच ना फुलं.
अगं ते गाडीवर पडलेले घे की आई ते ते. अगं आमच्या आईच्या शेजारी होती मळ्यात बाई,
कोण? हा
सखूबाई नाव होतं तिचं.
हा.
आणि काय करायचे, आम्ही पहाटच जायचो पण ती इचू सुद्धा देत नव्हती.
हा. का तेच होतं झाड? हा.
हा, इचू देत नव्हती. माझ्या आईला सांगितलं पुरी सारे फुलं नेतात. मी म्हणलं चिंगरून जातात ती, आम्ही नेलेलं काय वाईट होतं का? पण गजरा लगेच सुकतो अगं त्याचा.
हा सुकतो पण छान दिसतो थोड्या वेळासाठी पण असं लय मस्त दिसत.
छान दिसतो हा. असा इरी त्याचा वासतोय, रात्रीचा खूप सुगंध सुटतो त्याचा.
हा तेच, दिवसा जेवढा भारी होतं म्हणलं रात्रीचं किती भारी.
रेशमे, आजूक सासू लय दिवस तुला टिकन, त्याच्याचा काढा जर मला करून पाजला रोज तर.
चालतं ना आत्या, मी करते ना मग.
हा.
तुम्ही पिऊ, मी पेत जाईन.
हा, उलट चांगला तडतड.
हम्म.
हे खालचे तोडिलेले नाही याचा रेशमी.
नाही आत्या, हे करू ना.
झटकू का काय? हलू का हलू का हलू
नाही नाही पडतील का?
का अशी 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 धरते अशी.
हे काय पडू राहिलं खाली, गजऱ्यासाठी घेते ना एका साईडला.
हा घे, हे खो वरले लटकिले. रेशमी, लग्नानंतरची तुला एक गोष्ट सांगते माझी.
हम्म. काय काय?
हा ऐक, हसू नको बर का, लाजन मग आजूक मला त्याची लाज वाटते.
हा. नाही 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 हसायचे, कोणाला सांगणार पण नाही. सांगायचं सांगायचं सांगा आता.
हा ऐक, नाही तर म्हणशील.
नाही आता नाही नाही सांगा.
अगं मला हे ना फुलं लग्नाच्या आधी आवडत होते, पण लग्न झाल्यावर त्या सासऱ्याला माहित झालं की हिला हे फुलं आवडत आहेत.
हा हा मग
हा, तर सासऱ्याने काय केलं, फुलं आणली, हे फुलं आणले, फुलं आणले, गजरा हाताने वाहूला.
हा हा त्यांच्या.
हा, आणि एवढे केस होते मला लांब, असाच आंबाडा बांधायची, जुन्या नाही का हिरोने, तसा आंबाडा बांधायची.
हा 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 मोठ्या. हा
मग त्यांना लय केस आवडायचे माझे.
हा ना?
आणि मी अशी बसले पुढं बरं का, पुढं बसले, मला काय माहित मागून असं गजरा बांधते मला.
हा. म्हणजे ते पिक्चर सारखं आहे, जुन्या पिक्चर मध्ये असायचं, अचानक यायचं गजरा बांधायचं तसं.
हा, गजरा बांधायचा. हा, आणि आले आणि हे बघ असा मला गजरा वाहला.
लईच रोमॅन्टिक. हा हा.
मग बाई मी असं बघितलं आणि जवळ लाज वाटली मला, अजून लाज वाटली बाई रेशमी. खरंच लय लाज वाटली. मग सासू तिकडून बघितलं का, अगं बाय बाय बाय, मी तोंड झाकलं आणि पदर घेऊन बसले.
अजून हा नवीन नवीन
मग मग सासू म्हणते, अगं राहू दे राहू दे, चांगलं दिसतंय. हा अरे रे, हा गजरा आणायला लागला तुझा सासरा जी पळून गेला पुढच्या घरात.
आता
कवर बाय हो का असे हात लावायचे वास घ्यायचे, हात लावायचे वास घ्यायचे. पण लय ग आनंद झालता जीवाला माझ्या. आता पण वाटतंय तसं, त्यांना म्हणत असते मी एका बारचीला.
काय तवा लय गजरा लावायचे आता नाही लावायचे.
हा, आता नजर बघा ना.
आता असंच असतं, जुनं झाला ना.
रेशमी, अजूक लय लाज वाटते बाई मला, तू काही म्हण ती गोष्ट हो का, आता आता असं वाटतंय गदा गदा हसावा.
आता मी सांगत असते यांना.
गप्प आहे.
नाही
बघितलं का रेशमी,
मला हे फुलं बघितलं ना आता गजराच आठवणार आहे मामाने घातलं.
शपथ आहे तुला माझी.
बरं आत्या नाही सांग.
अजून एक गोष्ट आहे मग सांगणार नाही तुला.
हा आता अशा तुमच्या जरा जुन्या गोष्टी सांगत जरा लय भारी वाटतं ऐकायला.
हा गप्प बस.
हा
मग ती एक किरमगोलची गोष्ट आहे, सांगायची नाही.
हा बरोबर नाही सांगणार, ती ऐकायला तर नाही सांगणार मी.
हा हा.
नाही सांगणार.
तुम्हाला तसा आनंद आहे का आता? हाय का? खरं सांग. हा,
हा तर ते पण बरोबर आहे म्हणायचं. उलट जुनं आहे ना आत्या, खरं सांगू का, हे मोबाईल मुळे ना माणूस नुसतं गुतूनच पडलंय.
बरं जाऊ दे.
आधी फोन नव्हते, काय नव्हतं, माणसाकडे टाइमच टाइम असायचा एकामेकासाठी.
हा हा.
आता या फोन मध्ये नुसते येडे झालेत माणसं. काम फोन, काम आणि फोन आणि पैसे.
अगं नातेवाईक जवळून चालले तरी जर फोनवर असलं ना तर ते बघत नाही त्याच्याकडं, फोनकडंच लक्ष.
तरी कळत नाही, बघत नाही, फोनकडेच लक्ष असते. हम्म.
मग ते माणूस की दुरावली.
हा.
बघ किती चांगलं दिसते, बघितले का फुलं?
हम्म.
काय ग रेशमे, माझा नातू काय लात मारतो काय?
हा त्या तसंच थोडं वाटलं पोटात.
हा कसं होतंय? हा आई होणं एवढं सोपं नाही. आधी वर खालून इथून पोटातून लाता खावा लागत्यात.
<laughs>
हा आणि मग आता बघ पुढं पुढं किती त्रास होतोय ते.
काय आणि म्हातारपणात तेच आपल्याला लाता आणि ते
<laughs> अगं जाऊ दे, पोट पाणी पिकलं, आई होणं हे साऱ्या जगाचं सुख आहे.
सगळ्यात मोठी गोष्ट असते.
हा मग ते आहे तर सगळं आहे. हा
आत्या धरा एवढा गजरा लावून द्या. हे असते ते यांच्याकडूनच लावला असता. काय आता कामाला असल्यावर काय करणार होय.
रेशमी बघ का नाही आता या गजऱ्यानी लुकच येत आहे बघ.
हा
आता भावड्यापाशी अशीन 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 मान करशील.
फोटो पाठवावं लागन, ते येऊस तर वाळून जाईन संध्याकाळी.
अग अगं हे एवढुले एवढुले केस बुचुड्याला लय छान दिसतो.
नको असंच लावा, असं लावा ना, कर्नाटक मध्ये लावतात तसं, असं खालून वर असा
असं वय, असं वय. आणि इथं पिन तर पाहिजे ना. ह्या बांधू का ह्या केसाला?
क्लचर मध्ये लावा त्या.
क्रेचल मध्ये नाही बाय, थांब. रेशमी अगं काय गजरा दिसायचा बाया, पण ती पाहिला असा असा ते हजार मोगरा माहित आहे का तुला?
हा हा
हजार मोगरा, तो हजार मोगऱ्याचा लय भारी गजरा वावायची बाई मी.
गजऱ्यावर नजरा.
हा गजऱ्यावर गजरा. अगं असा तो सासरा खुश बाय गजरा लावल्यावर.
हम्म.
हा
मामाच्या नुसत्या गजऱ्यावरच नजरा असत्या. <laughs>
<laughs> आता केस वाढू देत नाहीत, कापित्यात कापित्यात केस. पहिलं केसवर बाया पोरगी पसंत करायची. केस आहेत का तिला?
झालं ना आत्या? हा
हा, बघ किती चांगलं दिसतंय. हा
झाला आता.
सवासणीने कधी फुल लावावं डोक्याला, गजरा लावावा, चांगलं असतं.
चांगलं असतंय, बरोबर.
मुंबईच्या बाया बघ बरं, पुण्याच्या मुंबईच्या, हा 80-80 वर्षाच्या बुचुड्याला बाया हाय बाय फुल, हाय बाय गजरा.
हा. हा ना.
बघ.
आता मी आज आता रोज रोज फुल लावीत जाईन बघा तुम्ही आता.
रोज फुलाच्या अवघी लवकर अशी उठली ना, टवटवी सगळं फ्रेश येत.
हा बघा ना, दिवसच किती मोठा वाटायला लागलाय, अजून तर 10 नाही वाजले.
हा, कसं वाटलं लवकर उठल्यावर?
छान वाटलं.
नाही तर काय, तर मग सासूचं खापराचं तोंड फुटत आहे. उठली नाही, मार ढुसणे मार ढुसणे, दार वाजव असं.
बर नका वाजू दार आता, चला नाश्ता घेऊन आलो तुमच्यासाठी.
बर.